सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 16 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Satara जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्रिपदे. आमदार शंभूराज देसाई, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे आणि आमदार मकरंद पाटील यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी. साताऱ्यात उद्या मंगळवारी रिपाईंचे डफली बजाव आंदोलन. परभणी दंगलीच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणी. परभणी प्रकरणातील सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलिसांच्या मारहाणीमुळे लॉकअपमध्ये मृत्यू झाल्याची अत्यंत वेदनादायी घटना घडली आहे. सत्तेचा व पदाचा गैरवापर करत ही हत्या झाल्याचा आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी केला आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी मागणी करावी या मागणीसाठी मंगळवारी दिनांक 17 डिसेंबर रोजी 11 वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे डफली बजाव आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती रिपाईचे राज्य उपाध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओवळे यांनी दिली. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक ट्रॅक्टर चालकांची मनमानी, नागरिकांच्या जीवितास धोका. सध्या सातारा जिल्ह्यातील सर्व कारखान्यांचा ऊस गाळप हंगाम सुरू असून गाळपासाठी मोठ्या प्रमाणात ऊस कारखान्याकडे जात आहे. ट्रक ट्रॅक्टरद्वारे ऊस कारखान्याकडे नेला जात आहे. दरम्यान ट्रक ट्रॅक्टर चालक मालक ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरत मनमानी करत असल्याचे चित्र जिल्ह्यात सर्वत्र दिसून येत आहे. तसेच ऊस वाहतूक करताना मागे रिफ्लेक्टरही लावत नाही, त्यामुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ झाली असून पोलिसांनी अधिक जड वाहतूक करणाऱ्या आणि विना रिफ्लेक्टर असणाऱ्या वाहनांवर कारवाई करणे गरजेचे झाले आहे. सातारा मार्केट यार्ड परिसरात वाहतूक कोंडी, रस्त्यावर विक्रेत्यांचे ठाण, प्रवासी वाहनचालक नागरिकांची गैरसोय. मार्केट यार्ड सातारा परिसरात भाजीपाला विक्रेते रस्त्यावरच भाजीपाला घेऊन विक्रीसाठी बसल्याने दररोज वाहतूक कोंडी होत आहे. याकडे वाहतूक पोलीस, नगरपालिका, अतिक्रमण विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. भाजी विक्रेत्यांनी रस्त्यावर ठाण मांडल्याने वाहन चालकांसह नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावं लागत आहे. शेरे तालुका कराड येथे 2 एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. कराड तासगाव राष्ट्रीय महामार्गालगत अचानक ऊसाच्या शिवारात आग लागल्याने शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. राजेंद्र वसंतराव निकम, बाळासाहेब रामचंद्र निकम व अंजनी रघुनाथ निकम आदी शेतकऱ्यांचा सुमारे 2 एकर क्षेत्रातील ऊस आग लागल्याने जळून खाक झाला आणि लाखो रुपयांचे नुकसान झाले. सैदापूर येथे 37,000 रुपयांची घरफोडी. सैदापूर येथे अज्ञात चोरट्यांनी 37 हजारांची घरफोडी केल्याची फिर्याद सातारा तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. सैदापूर तालुका सातारा येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून रोख रक्कम 30,000 रुपये, चांदीचा असा एकूण 37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. ही घटना दिनांक 10 डिसेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी राजाराम काशीनाथ तारळेकर वय 64 राहणार सैदापूर तालुका सातारा यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. महाबळेश्वर थंडीने गारठले, तापमान 7 अंश सेल्सिअसवर. महाबळेश्वर पर्यटनस्थळी गेल्या काही दिवसांपासून तापमानात मोठी घसरण होत आहे. या थंडीचा कडाका पर्यटकांनाही महाबळेश्वरची नजाकत दाखवून देत आहे. या कडाक्याच्या थंडीसोबतच गार वारे वाहत असल्याने पर्यटनास आलेल्या पर्यटकांसह स्थानिकांना हुडहुडी भरली आहे. महाबळेश्वरातील वेण्णा लेक परिसरात तापमान 8 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले आहे. कडाक्याच्या थंडीमुळे निसर्गाची विविध आकर्षक रूपे, सौंदर्य पाहावयास मिळत आहे. महाबळेश्वरमध्ये 14 प्रकारच्या स्ट्रॉबेरीचे उत्पादन, तालुक्यात 2800 एकर क्षेत्रावर लागवड. महाबळेश्वरचे थंड वातावरण, इथली माती स्ट्रॉबेरीसाठी पोषक आहे. त्यामुळे प्रथम ब्रिटिशांनी इथल्या मातीत स्ट्रॉबेरीची लागवड केली. पुढे जाऊन हेच फळ तालुक्यात मुख्य पीक बनले आणि महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी लँड अशी भौगोलिक ओळखही मिळाली. पूर्वी तालुक्यात स्ट्रॉबेरीच्या एक दोन जातींची लागवड केली जात होती. मात्र 10 वर्षात स्ट्रॉबेरीच्या विविध जाती विकसित झाल्याने शेतकऱ्यांकडून काही जातींची प्रायोगिक लागवड करण्यात आली. प्रयोग यशस्वी झाल्याने आता विविध 14 प्रकारच्या स्ट्रॉबेरीची शेतकरी लागवड करू लागले आहेत. महाबळेश्वर तालुक्यात 20% विंटर डाऊन व 80% अन्य जातीच्या रोपांपासून स्ट्रॉबेरीचे उत्पादन घेतले जाते. कोरेगावात आगीच्या भक्ष्यस्थानी पडता पडता घंटागाडी वाचली. कोरेगाव नगरपंचायतीची घंटागाडी रविवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास चौथाई परिसरात श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर कचरा घेण्यासाठी थांबली असता अचानक आग लागली. ही बाब लक्षात येताच मंदिरातील सेवेकऱ्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने पाणी भरून आग आटोक्यात आणली. सातारा जिल्ह्यात विविध ठिकाणी विज्ञान प्रदर्शन संपन्न, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. सातारा जिल्ह्यात तालुक्याच्या विविध ठिकाणी विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची यंत्रे, विविध प्रकारच्या वस्तू बनवल्या आणि त्या बघण्यासाठीही नागरिकांनीही गर्दी केली होती. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.